काल राज्य निवडणूक आयुक्तांसोबत दुसरी बैठक झाली आणि त्या बैठकीनंतर काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी माध्यमांशी संवाद साधला. त्यांनी सांगितलं की एक देवांग दवे नावाचा माणूस आहे आणि त्याच्याकडे निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर मतदार यादीतील नावांचं अधिकृतपणे ऍडिशन आणि डिलिशन करण्याचं एक कंत्राट आहे, वेबसाईट हाताळण्याचं त्याच्याकडे कंत्राट आहे, असा दावा जो आहे तो त्यांनी केला. त्यामुळे तिथूनच हा मतचोरीचा घोळ असावा असा आमचा ठाम समज आहे, हे वक्तव्य काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केलंय. आता त्यांच्या या वक्तव्यानंतर हे देवांग दवे नक्की आहेत तरी कोण आणि त्यांच्याबरोबर सुषमा गुप्ता म्हणून जे नाव घेतलं जात आहे त्या कोण आहेत हा प्रश्न निर्माण झालाय. नेमका हा विषय काय आहे आणि माध्यमांमधून प्रश्न उपस्थित होत आहेत की आता सगळे मिळून निवडणुकीवरती आता हे बहिष्कार टाकणार आहेत का, या सगळ्या प्रकरणांबाबत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांचं काय म्हणणं आहे, निवडणुकीवरती बहिष्कार टाकायचा की निवडणुका पुढे ढकलायच्या आहेत, जे एक्झॅक्टली त्यांनी म्हटलेलं आहे ते सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा विधानसभा मतदारसंघात भाजपच्या लोकांच्या मोबाईलवरून ओ टी पी गेलेत असे दावे काँग्रेसने केले असून काँग्रेसने त्या पुराव्यांसह तक्रार देखील केली आणि चोरी देखील पकडून दिली, तरी यावर काहीच कारवाई झाली नाही, निवडणूक आयोगाने काहीच कारवाई केली नाही असं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय. आता मतचोरीच्या या मुद्द्यांशिवाय त्यांनी देवांग दवे यांच्यावर जे आरोप केले ते काय आहेत ते तुम्हीच पहा.
देवांग दवे हे निवडणूक आयोगाचे हे एका राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहेत आणि हे कुठेच लपून राहिलेले नाही. त्यांच्याकडे जो कंत्राट दिला आहे, डिलिटेशनचं डिलीट करायचं पण आहे ना, एडिशनचं पण आहे, डिलिशनचं आहे, एडिशनचं, दोन्ही काम तो करतो आहे वेबसाईटवर अधिकृतपणे जाऊन. कारण अधिकृत कंत्राट दिल्यामुळे वेबसाईट हाताळण्याचं काम त्याच्याकडे आहे आणि तिथूनच कदाचित घोळ असावा असा आमचा गोड समज आहे.
डुप्लिकेशन
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये
बरोबर.
दुबार मतदारांचा विषय आहे.
एक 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 जो चंद्रपूरमध्ये राजुरा मतदारसंघात अजूनही गुन्हा दाखल झालेला नाही, तिथे भारतीय जनता पक्षाचं नाव घेऊन सांगतो, त्यांच्या मोबाईलवरून मोबाईलवर ओटीपी हे सिद्ध झालं. आम्ही तक्रार दिली, पण अद्यापही तिथे कुठेही गुन्हा दाखल झाला नाही. आम्ही पकडून दिलं, चोरी पकडून दिली, कशा प्रकारची चोरी झाली पुराव्यासह दिलं.
दुबार मतदार
त्यामुळे आता ती कारवाई झाली नाही, तो पुढे सांगतो.
आता या देवांग दवे यांच्याकडे निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर मतदार यादीतील नावांचे ॲडिशन आणि डिलिशन करण्याचे अधिकृत ॲक्सेस आहे असं वडेट्टीवार यांनी सांगितलं असून ते एका राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहेत हा आरोप देखील त्यांनी केलाय. आता ज्यांनी ज्यांनी मतघोळाची कामगिरी केली आहे त्यांच्यावर सदोष मतवधाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाने निवडणूक आयोगाकडे केलेली आहे. आधी मतदार याद्या तपासा, सुधारा आणि मगच निवडणुका घ्या ही मागणी देखील सर्वपक्षीय नेत्यांनी आज लावून धरली. या पत्रकार परिषदेत दोन नावं मात्र प्रामुख्याने सगळ्याच वक्त्यांनी घेतली आणि ती दोन नावे म्हणजे देवांग दवे आणि सुषमा गुप्ता. आता हे दोघे नेमके कोण आहेत आणि मतदार यादी घोळात त्यांची नावं विरोधकांनी का घेतली आहेत हा विषय सातत्याने समोर येऊ लागला. तसं वडेट्टीवार यांनी दवे यांचे सरळ सरळ नाव घेतलं. त्यानंतर जयंत पाटलांचा देखील रोख देवांग दवे यांच्याकडेच होता, मात्र जयंत पाटलांनी कुणाचं नाव घेतलं नाही. ते म्हणाले आमचा दावा असा आहे, जयंत पाटील म्हणतात की आमचा दावा असा आहे आणि आमचा समज व्हायला लागलेला आहे की राज्य निवडणूक आयोग किंवा केंद्र निवडणूक आयोगाचा सर्व्हर हा महाराष्ट्रात दुसरा कोणीतरी चालवतोय. आता जसं आपण मगाशी विजय वडेट्टीवार यांचं नाव ऐकलं, त्यांनी जे नाव घेतलं ते आपण ऐकलं, त्यांच्या तोंडातून त्यांनी सरळ दवे यांचं नाव घेतलं, मात्र जयंत पाटलांनी नाव न घेता अशा प्रकारची एक टीका केली. ज्यांच्याकडे विरोधक बोट दाखवतायत ते देवांग दवे आता नेमके कोण आहेत हे आपण जाणून घेऊया. दवे हे भाजपच्या युवा मोर्चाचे I T आणि सोशल मीडियाचे राष्ट्रीय संयोजक आहेत. ते भाजप प्रदेश निवडणूक व्यवस्थापन समितीत सदस्य देखील आहेत. याशिवाय दवे यांना संघटनात्मक आणि निवडणूक व्यवस्थापन जे असतं त्याचा कामाचा अनुभव आहे, कशा निवडणूक घ्यायच्या, कसं काय करायचं याचा अनुभव आहे. यापूर्वी त्यांनी सोशल मीडिया प्रदेश संयोजक म्हणून भाजपसाठी कामगिरी पार पाडलेली आहे. I support Narendra Modi social central या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मची स्थापना देखील त्यांनीच केली, तो सुरुवात त्याची त्यांनी केली आणि नरेंद्र मोदींनी घेतलेले निर्णय या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म प्लॅटफॉर्मवरून जनतेपर्यंत त्यांनी पोहोचवले. हेच देवांग दवे निवडणूक आयोगाची वेबसाईट ही सांभाळतात असा विरोधकांचा आरोप आहे. मात्र देवांग दवे यांनी हे सगळे आरोप फेटाळले. ते म्हणतात वोट चोरी हा नवीन फेक नरेटिव्ह आणण्याचा प्रयत्न केला जातोय आणि त्यामध्ये केंद्रीय निवडणूक आयोगावरती जो विश्वास आहे तो काढून टाकायचा प्रयत्न जो आहे, लोक जनतेचा जो विश्वास आहे त्या यंत्रणेवरती तो एक हलवायचा, त्याच्यावरती टीका करून हलवा, ती विश्वास काढून टाकायची, त्याला विश्वासार्ह ठेवायचा नाही, अशी जी कामगिरी आहे ती आता हे सर्वपक्षीय नेते करतायत, महाविकास आघाडीचे नेते करतायत असं देवांग दवे म्हणतात. आता हे झालं देवांग दवे यांचं. याशिवाय नाव काही जे आहेत ते मतदार याद्यांमधले ते कसे डिलीट होतात हे सांगताना नालासोपाऱ्याच्या सुषमा गुप्तांचे उदाहरण देण्यात आले.
नालासोपारा मतदारसंघामध्ये सुषमा गुप्ता या महिलेचं नाव एपिक वेगळ्या एपिक नंबर I डीसह सहा वेळा नोंदवलेलं आहे आणि आपणच बारा ऑगस्टला विविध न्यूज चॅनलने माध्यमांमध्ये पुराव्यासह हे दाखवलं. बारा ऑगस्टला आपण दाखवलं. दुपारी तीन वाजता आमच्या पक्षाने, आमच्या कार्यकर्त्यांनी तपासलं तर आपण म्हणता ती वस्तुस्थिती या याच्यात होती मतदार यादीत ऑनलाईन, आणि सहा वाजता मात्र ती सगळी नावं या बाईंची, म्हणजे या श्रीमती गुप्ता जे आहेत त्यांचं नाव हे त्या ठिकाणाहून काढण्यात आलं. आमचा प्रश्न हा आहे की आपण न्यूज चॅनलच्या मार्फत एक बातमी दाखवता, दुपारी तीन वाजता या महिलेचे फोटो आणि एव्हिडन्स तुम्ही टेलिव्हिजनवर दाखवता, तर सकाळी दुपारी तीनला ती नावं असतात, सहाला ती नावं जातात. आमचा प्रश्न आम्ही निवडणूक आयोगाला विचारलेला आहे की ही नावं कुणी काढली, कुणी त्यावर तक्रार केली, तक्रार कधी करण्यात आली आणि कुणी स्थळ पाहणी केली आणि हे फोटो एकाच महिलेचे आहेत याचं व्हेरिफिकेशन करण्याच्या कुणी नावं काढली. आमचा दावा असा आहे आणि आमचा समज व्हायला लागलेला आहे की राज्य निवडणूक आयोग किंवा केंद्रीय निवडणूक आयोगाचा सर्व्हर हा महाराष्ट्रात दुसरा कोणीतरी चालवतो असा आमचा आता अनुभव व्हायला लागलेला आहे.
आता म्हटलं जाते विरोधी पक्षाच्या शिष्टमंडळाने निवडणूक आयोगाची भेट घेतल्यानंतर पत्रकार परिषद घेतली. आता ही पत्रकार परिषद खऱ्या अर्थाने जिंकली ती Raj Thackeray यांनी. त्यांनी वयाचा मुद्दा समोर आणला. वडील मुलापेक्षा लहान आहेत, मुलगा वडिलांपेक्षा मोठा आहे, कोण कुणाला जन्म देते हेच कळत नाहीये, अशा प्रकारची जी हस एक व्यंगात्मक टीका जी आहे ती त्यांनी केली आणि हे सगळे याद्यांमध्ये असा घोळ आहे तो त्यांनी समोर आणला. आणि असे एक नाही तर अनेक घोळ त्यांनी सांगितले. पुढे ते असंही म्हणाले, जर याद्यांमध्ये एवढा घोळ आहे तर तो सुधारण्यासाठी अजून पाच महिने घेतले तर काय फरक पडतो, पाच ते सहा महिने. ठाकरे म्हणतात महानगरपालिकेच्या किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आपण पाहिल्या तर गेल्या पाच वर्षाहून अधिक वेळ निवडणुका झालेल्या नाहीयेत, तर मग याद्या सुधारण्यासाठी अजून पाच सहा महिने गेले तर काय फरक पडतो. आणि पुढे Raj Thackeray असं देखील म्हणाले, जोपर्यंत या याद्या सुधारल्या जात नाही त्यांनी निवडणुका घेऊ नये. हेच आज सर्व नेत्यांनी निवडणूक आयोगाला सांगितलंय, सर्व पक्षीय नेत्यांनी हेच सांगितलंय. आता एकूण दोन बैठका झाल्यात निवडणूक आयोग बरोबर. त्यात पहिल्याच दिवशी Raj Thackeray विचारलं होतं, तुमची तयारी झाली आहे का, आणि आता जर तयारी झाली नसेल तर अजून सहा महिने पुढे ढकलू शकता असं Raj Thackeray यांनी सजेशन दिलेलं आहे. मात्र मतदार याद्या सुधरा सुधरवा एवढ्या दिवसांमध्ये. मात्र यात कोर्टाने ज्या तारखा दिल्या आहेत की जानेवारी अगोदर सर्व निवडणुका उरकून टाका, त्यामुळे जर निवडणूक आयोगाने त्यावरच अंमल केलं तर सर्व पक्षीय नेते जे निवडणूक आयोगाला भेटलेत त्यांनी हे सजेशन दिलंय की पाच सहा महिने पुढे ढकलू शकता, ते निवडणुकींवरती मग बहिष्कार टाकणार का असा प्रश्न मग उपस्थित राहतोय. मात्र या सगळ्यावर अजून दोन दिवसाचा वेळ या नेत्यांनी निवडणूक आयोगाला दिलेला आहे. तुम्ही दोन दिवसात काय ते सोल्युशन काढा असा वेळ जो आहे तो या सर्व पक्षीय नेत्यांनी निवडणूक आयोगाला भेटी दरम्यान जी सजेशन आहे ते दिलेलं आहे. त्यामुळे पुढच्या दोन दिवसात आम्ही काय ते ठरवून सांगू असं Raj Thackeray तरी म्हणतात. दरम्यान तुम्हाला ही माहिती कशी वाटली, तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबाबत तुमचं मत काय आहे तुम्ही देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.